खरोखरच आज तुफानी लढत बघायला भेटली. हिंद केसरीचं मैदान, जयंत केसरी मैदानामध्ये खरोखरच आज खरोखर आज एवढ्या लांबून येऊन खरोखर ह्या पोरांचं यश मानलं पाहिजे. कोणाला वाटलं नव्हतं आज यांनी नवीन चेहरा आज दाखवला मैदानात. आज आपल्या समोर आहेत मालक, मालकासोबत आपण दोन शब्द बोलणार आहेत, बघूया. मालक नमस्कार.
नमस्कार.
आज काय आनंद वाटतोय, कसं काय नियोजन केलं होतं?
आता हिंद केसरीचा बऱ्याच दिवसांना अपेक्षा होती, त्या चिमण्यानं पूर्ण केली आज.
पण चिमण्याला कोणाला माहित नव्हतं चिमण्या कसा पळतोय ती, पण आज तुम्ही नवीनच काय अजिबच करून दाखवलं. काय वय सांगशील?
अं, चिमण्याचा शंभूचा एक आठ दहा दिवस अगोदरच प नियोजन झालं होतं. तर ही गाडी पळायची. एकदा ही गाडी पळाली होती, आम्ही दोन नंबर केलं होतं, पण चांगली गाडी पळाली होती. काही कारणामुळं दोन नंबर झाला होता आमचा. म्हणलं बा ही गाडी आपली शंभर टक्के फायनलच राहील, त्यामुळे ही गाडी पळाली होती आज.
जेव्हा मैदानात तुम्ही आला, जेव्हा नियोजन एवढं मोठं वाटलं, कसं वाटलं तुम्हाला आज ह्या मैदानात आपण एक नंबर करीन का?
नियोजन आयोजक एक नंबर होता आज, साऱ्या मैदानापेक्षा एक नंबर नियोजन होता आज. तर हिंद केसरीची एक इच्छा होती, त्या चु चिमण्यानं पूर्ण करून टाकली. आपल्या दावणीला हिंद केसरीचा किताब नव्हता आजपर्यंत. पहिले बरेच पळाले एक नंबर, राजाना सम्राटनं बरंच नाव केला, पण हिंद केसरीचा आनंदच वेगळा आहे आज.
आज खरोखर आज तुम्ही काल आला होता, लोकांची चर्चा होती की ही कुठं बी पोरं राहते ती, आणि आज चिमण्याला बी तुम्ही नवीन इतिहास घडवला की चिमण्यानं आज तुमचं स्वप्न पूर्ण केलं की एवढे मोठ्या रकमेचं पाच लाखाचं मैदान आज चिमण्यानं पूर्ण केलं.
हो,
का तर सम्राट आणि जेव्हा राजा पळा गेलेली, सगळ्यांना अपेक्षा होती की ती बी एक नंबर करतेली, पण थोडं सम्राटला जरा दुखापत झाली, त्यामुळे थोडा पायाला लागलं.
पायाला
आज सगळ्यांनी आपण दोघं बघायलं, पण चिमण्यानं ते स्वप्न पूर्ण केलं.
चिमण्यानं ते स्वप्न पूर्ण केलं आज.
पण काय सांगशील आता चिमण्याबद्दल?
चिमण्या आता सांगत तितकं कमी आज चिमण्या नाही ना, आज पूर्ण अपेक्षा पूर्ण केली आज.
चिमण्या कधी तीन फेऱ्या तिकडे पळत होता का
आणि तिकडे नाही पळाला, सेकंदातच पळत होता.
सेकंदात?
हो,
मग कसं केलं तुम्ही सेकंदात पळताना, कसा विचार केला की आज चिमण्या बी तीन तीन फेर पळू शकतो?
एक दोन मैदान पळाला इकडं चांगलं, एक आदातमध्ये बी एक नंबर केलता आणि एक दोन नंबर केलता, चांगली गाडी पळाली. एक पाच लाखाच्या मैदानला पण चिमण्या फायनल नव्हता, आपला चिमण्या फक्त चर्चेत नव्हता, आज चर्चेत आला.
आज सकाळी जेव्हा पब्लिक कोणच नव्हतं, आज आपण दोघंच दिवसभर बोलत बसलेलो, आज कसं पहिरवणार कसं करणार, पण जेव्हा सेमी फायनल फायनलला गर्दी वाटली, कशी वाटली तुम्हाला सगळं प्रेक्षक आपल्यापाशी आल्यावर?
लय आनंद वाटला.
चिमण्या असंच इथून पुढं काम करणार राहणार. आणि खरोखर आज नियोजन जेव्हा फायनलला फायनलला गाडी गेली, काय सुचत होती? आता चार नंबर फाटीवर आपली गाडी लागल्या, काय दगदग होती सगळ्यांच्या मनात?
बा एक नंबराची आता साऱ्याची अपेक्षा होती, पण ती आज चिमण्यानं आम्हाला पूर्ण करून दाखवली.
आज तुमचे भाऊ छो मोठे बंधू ड्रायव्हर आहेत, काय खरोखरच आज त्यांनी लढत दिली का?
हो, शाकीर
तर पहिली सम्राटची गाडी मारली आणि लगेच दुसरी गाडी मारायला.
लगेच दुसऱ्या सेमीत, पहिल्या सेमीत ते चिमण्याची राजाची गाडी पळाली, लगेच पळत पळत गेला आणि दोन नंबर सेमीला चिमण्याची गाडी पळाली लगेच.
तुम्ही काय सांगा काय सांगितलं होतं मग ड्रायव्हरला? काय सांगितलं तुम्ही सगळ्यांनी, बाबा गाडी कशी मारायची तुला?
नाही तो तो त्याला काही सांगायची गरज नाही, तो बराबर करतो.
बरोबर होतो.
हा,
पण आता इकडे तुम्ही किती दिवस झाले ह्या भागात आहे तुम्ही?
परा दिवशी आलतो ना प्रदीप नानाकडं, प्रदीप टॉपच करू.
आज शंभू पळाला. शंभू शंभूच्या मागच्या वेळी शंभूनं वन ब्लेश बेच के फ्लॅट नावावर किताब केला होता आणि आज शंभूला तुम्ही खरोखर ही गाडी जी आज ती तुफान स्पीड दाखवली, काय सांगशील शंभूबद्दल?
शंभू बी चांगला बैल पळतो, एक नंबरचा बैल शंभू बी. शंभूची गाडी प- पहिल्यांदा पळाली होती आणि लई गाडी पळाली होती शंभूची चिमण्याची.
आज दशम हिंद केसरी बकासूर बी आपला देव म्हणलं तरी आपल्या गटात होता. काय सांगशील आनंद बकासूर सोबत पळताना?
तो बी चांगला बैल पळतो. आता मागं पुढं चालूच राहतात, त्याच्यातला काही विषय नाही.
आज खरोखर चिमण्यानं आज पुन्हा एकदा तुमचं नाव केलं आणि जे तुम्हाला तुम्हाला किताब नव्हता ते आज चिमण्यानं तुम्हाला किताब मिळवून दिला आणि एवढं पब्लिकनं आज सहकार्य केलं तुम्हाला आणि खरोखरच आज प्रेक्षकांनी बी तुम्हाला सपोर्ट केला.
हा,
कुठली बैला आणि तुम्ही बैलापाशी कुठल्या कुठल्या प्रेक्षकांना जाऊ नको म्हणत नाही.
पण आधीच लोक आहे तर जनतेच्या प्रेमामुळे पुढे आपण.
जनतेच्या प्रेमामुळे तुम्हाला ही किताब भेटलाय आहे का ना?
हो,
सर्वांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे.
हाय हाय हाय.
खरोखर मित्रांनो, आज इथून पुढं असं चिमण्या कायम राहणार. त्यांची तीन बैल खरोखर तुफानी पळतात आणि ही आदत आहे का कुठला आहे?
हे दुसरा नेमका दुसरा होईल, दुसरा झाला.
नेमका दुसरा झालाय मित्रांनो, नेमका चे- चिमण्या दुसरा झालाय आणि आपला सम्राट राजा आहे तो आदत आहे अजून आहे ना मित्रांनो.
हा.
खरोखर ह्यांची ती तिन्ही बी तिन्ही घरची आणि लेकून ही घरची गाडी पळवते ती. काय वैशिष्ट्य तुम्ही घरची गाडी पळवता असा?
अं, तिन्ही बैल तर आपलंच पळते. तिन्ही बैल कोणत्या बैलात टाका, गाडी पळते आमची.
कुठल्याही कुठल्याही गाड्या टाका.
हा, चुमण्या अन राजा पळते, चुमण्या आणि सम्राट पण पळते. तिकडं आमच्याकडे शिर्डीला एक नंबर चुमण्यानं आणि सम्राटनं पण केलता.
आपल्या चिमण्याने राजा कधी बघा भेटेल ही जोडी?
अं, भेटन, शंभर टक्के भेटन हा.
मोठ्याच मैदानात भेटेल का आपल्याला आपल्या ह्या मैदानात भेटेल?
हा, मोठ्याच मैदानाला भेटन.
काय स्पीड लागेल ह्या जोडीला? जर
एक नंबर स्पीड लागत आहे त्यांची गाडीला.
एक स्पीड लागते.
हो, एक मैदान अं, चुमण्या आणि राजा पळले होते आम्ही, तिथे दोन नंबर झाला.
तुम्ही ह्याच्याबरोबर गाडी पळवले काय?
आमचा चुमण्या आजारी होता, आम्हाला कळालं नव्हतं बैलाला काय प्रॉब्लेम, बैल फक्त दापासण्या घेत होता. तिथे दोन नंबर आजारी असून बी आम्हाला कळालं नाही, आजारी असून त्यांनी दोन नंबर करून दाखवलं तिथं पण.
म्हणजे चिमण्याने राजाची गाडी जोरात पळत्या आहे का नाही मित्रांनो?
हो, लय जोरात. हो,
खरोखर आपल्याला पुढल्या मैदान मित्रांनो खरोखर ही जोडी बघायला भेटेल आणि लय करून मित्रांनो आपल्याला गाडी असं चांगल्या मैदानात पळवतात आणि चांगलं म्हणजे घरचं सगळं ड्रायव्हर घरचं सगळं सुट्टी मेकर घरचं, म्हणजे कुठलंच बाहेरचा काही विषय नाही, कुठल्या बैलाला दुखवत नाही, कुठल्या ह्यालाच दुखवत नाही.
नाही,
धन्यवाद आता आपल्या चॅनलबद्दल दोन शब्द बोलल्याबद्दल.
धन्यवाद.